हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आणले आहे नॉनव्हेज प्रकार आहे कोळंबी भात. तर चला तर आता आपण कोळंबी भात हा आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचा कोळंबी भात आहे, पण काही Biryani म्हणतात त्याला, शाही Biryani, असे खूप काही प्रकार आहेत बिर्याणीचे. तसेच आता हा जो कोळंबी भात बनवतोय, काही लोक यांना कोळंबी बिर्याणीही बोलतात. तर चला तर सुरुवात करूया. मी अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे, मीडियम साईजची कोळंबी आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारची मी कोळंबी घेतलेली आहे. आणि अर्धा किलो मी इंडिया गेटचा बासमती राईस घेतलेला आहे. तो अर्धा तास झालेला आहे, पाण्यात भिजवून ठेवलेला आहे. एकीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे, तर पाणी उकळलेले आहे. तर चला तर सुरुवात करूया. मी यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये घालणार आहे एक चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, 5 लवंग, 4 हिरवी वेलची आणि एक काळी वेलची, एक मोठा चमचा मीठ घालणार आहे. आणि यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालणार आहे. अशा प्रकारे की हा लिंबाचा रस घातल्यामुळे आपला तांदूळ सुटसुटीत होतो, भात सुटसुटीत होतो. अशा प्रकारे लिंबू पिळून घातलेला आहे. आता यातच ती साल घालणार आहोत. आता आपण पुन्हा हे पाणी उकळून देऊया. तर बघा तर फ्रेंड्स, गॅसची फ्लेम खूप कमी जळत आहे, तर मी ह्या मोठ्या गॅसवर ठेवलेला आहे. पाण्याला उकळ आलेली आहे. आता आपण यामध्ये भिजवलेला तांदूळ घालून घेऊया. आता याला चांगली मोठी उकळ येऊन देऊया आणि हाय फ्लेमवरच याला उकळवायचे आहे. एक 10 मिनिटांमध्ये भात शिजून होतो. आपल्याला 90 ते 95% शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण शिजवत आहोत. बघा तर फ्रेंड्स, एकीकडे आपला भात शिजतोय तोपर्यंत आपण पुढची एक तयारी करत आहोत. आपण हे कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे.
वाटण तयार करणार आहोत त्यासाठी. आणि हे दोन मोठे लसूणच्या दोन मोठ्या कांदा घेतलेला आहे आणि तो सोलून स्वच्छ केलेला आहे. आता यामध्ये आपण आलेचे 2 इंच आले घेतले आहे, ते बारीक चॉप करून घेतलेले आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याही तोडून घेत आहोत. आता यामध्ये घालणार आहोत जिरे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. आता हे वाटण आपण तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपले वाटण तयार झालेले आहे. अशा प्रकारे वाटण तयार केलेले आहे. आता आपण भात आपला शिजलेला आहे, बघू शकता आपण. आता आपण याला गाळून गॅस बंद करूया आणि गाळून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे गाळून घेतलेला आहे. आता याला पंख्याखाली थंड होण्यासाठी ठेवूया, तोपर्यंत पुढची तयारी करूया. बघा तर फ्रेंड्स, मी अशा प्रकारे कोळंबी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये घालणार आहोत थोडीशी हळद पावडर, थोडीशीच घालायची आहे कारण आपल्याला मॅग्नेट करायची आहे. यामध्ये थोडेसे मीठ घालून घेऊया, म्हणजे पाव चमचा मीठ घातलेले आहे. अर्धा लिंबाचा रस घालूया. आता यामध्ये घालणार आहोत हा आपण वाटण तयार केलेले ते घालून घेऊया. आता मिक्स करूया आणि हे मॅग्नेट होण्यासाठी ठेवून देऊया. बघू शकता आपण अशा प्रकारे मी मॅग्नेट करून घेतलेली आहे. आता हे बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. बघा तर फ्रेंड्स, आता मी एक भांडे ठेवलेले आहे. भांड्यामध्ये मोठे 2 पळ्या तेल घातलेले आहे. 2-3 कांदे मी बारीक उभे कापून घेतलेले आहे, असे पातळ पातळ कापून घेतलेले आहे. बघू शकता आपण अशा स्लाइसमध्ये कापून घेतलेले आहे. आता आपण याला तळून घेऊया. कांदा हाताने असा कुस्करून घातला म्हणजे तो फुलतो. अशा प्रकारे आपल्याला कुस्करून घालायचा आहे. बघू शकता आपण.
अशा प्रकारे मी कांदा घालून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला कांदा चांगला गुलाबी झालेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 तेजपत्त्याची पाने, 1 दालचिनीचा तुकडा, 5-6 लवंग आणि छोटी वेलची 2. अशा प्रकारे आता हे सर्व मिक्स करून घेऊया. चांगले तळून घेऊया. याचा फ्लेवर उतरला की आपली कोळंबी भात छानसा होईल. आता यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर मी हा Biryani मसाला घेतलेला आहे, 1 मोठा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, 1 छोटा चमचा, पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा गरम मसाला, घरगुती लाल तिखट आहे मालवणी मसाला आणि 1 मोठा चमचा धने पावडर. हे सर्व ड्राय मसाले यामध्ये घालून घेऊया. मिक्स करूया. मसाले आपले चांगले अशा प्रकारे आपला मसाला भाजत आहे. आता यामध्ये आपण बारीक चॉप केलेले टमॅटो, 3 मोठे साईजचे टमॅटो घेतले होते ते कापून घातले. अशा प्रकारे मी टमॅटो घातलेला आहे. आता यामध्ये घालणार आहोत मीठ, कारण आपला टमॅटो लवकर विरघळावा म्हणून आपण अर्धा चमचा मीठ घालत आहोत. आणि काही पुदिन्याचे पानं घालणार आहोत. आपला टमॅटो चांगला विरघळून घेऊया लो फ्लेमवर. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले टमॅटो चांगला विरघळलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत कोळंबी. आपण मॅग्नाइट करून ठेवलेली कोळंबी घालून घेतोय. तर अशा प्रकारे आपण कोळंबी घालून घेऊया. मिक्स करूया.
आपल्याला हे सर्व सुकेपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचे आहे की याच्यातला कोळंबीमधले पाणी कमी होईल आणि मग आपल्याला व्यवस्थित भात बनवता येईल. बघा तर फ्रेंड्स, आता आपला कोळंबी पण चांगली सुकलेली आहे. आपला मसालाही मी एक लेअरचा कोळंबी आणि रसा ठेवलेला आहे. आता आपण याच्यामध्ये राईस घालून घेऊया. राईस आपला चांगला मोकळा झालेला आहे, थंड झालेला आहे. आता आपण लेअर लावूया. बघा तर फ्रेंड्स, मी लेअरिंग करून घेतली. मी व्हिडिओ चालू झाला नाही त्यामुळे तो स्टेप राहून गेली. अशा बघा तर फ्रेंड्स, आपला भात झालेला आहे. आपला कोळंबी भात, Biryani भात, कोळंबी Biryani भात काय सुंदर दिसत आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचा आपला भात बनलेला आहे. खूप छानसा भात बनलेला आहे. मी थोडासा खाऊनही बघितलेला आहे. खूप छानसा सुवास सुटलेला आहे. अशा प्रकारचा मी राईस बनवलेला आहे. तर चला तर आता सर्व करूया. तर बघू शकता आपण, अशा प्रकारचा मी राईस काढलेला आहे, सर्व करत आहे. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला कोळंबी भात बनवून तयार झालेला आहे. खूप सुंदर झालेला आहे, सुवासिक वास सुटलेला आहे. तुम्ही कोळंबी Biryani बोलू शकता, शाही Biryani बोलू शकता किंवा कोळंबी भात बोलू शकता, अशा प्रकारचा मुगलिया भात बोलू शकता. अशा प्रकारे मुघल लोक पणही अशा प्रकारचा भात, कोळंबी भात बनवत होते. तर अशा प्रकारचा मी कोळंबी भात बनवलेला आहे. खूप रुचकर लागतो. तुम्ही अशा प्रकारचा बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. माझी रेसिपी एकदा तरी बनवून बघा. अशा प्रकारचा भात मी बनवलेला आहे, तुम्हाला खूप आवडेल. माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट लिहा. Thank you.